नमस्कार, गुड इव्हनिंग. तर माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. तर संध्याकाळचा टाईम आहे आणि आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीच्या तुम्हाला सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा. तर चहा ठेवायचा होता आणि मग म्हटलं चहा ठेवून घ्या आणि मग बाकीचं काम राहिलेलं करावं. तर मी घेतला आहे पातेला आणि चहा गाळली. घरात दूध ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये, तर हे दूध कालचं आहे. मी काल माझ्या माहेरी गेले होते आणि आज आले आहे. काय माहिती खराब झालं काय, पण आता तापवल्याशिवाय तर काही कळणार नाही. तर आज तुम्ही एकादश धरली का मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा, साखर संपलेली होती घरातली, तर घरात गेले, बरणीमधून साखरेचा पुडा काढला आणि हे बघा साखरेचा पुडा. तर आम्हाला दोन तीन दिवसाला एक किलो साखर लागते. ते घरी मिस्तर लोक येतात त्याच्यामुळं तर विचारूच नका. तर चला जाऊ द्या. तर हे बघा, मी आता दूध गाळून घेते आणि गॅसवर ठेवते. एकदा दूध तापून बघते नासतं काय आणि मगच त्याचा चहा होईल. तर तुम्ही पायी दिंडी जाता का पंढरपूरला मला कमेंट करून नक्की सांगा, कारण माझी तर खूप इच्छा आहे पायी दिंडी जायची. तर दूध नासलं नव्हतं त्यामुळं मग त्याच्यामध्ये चहा पावडर शा साखर टाकून घेतली आणि वेट करू राहिले.
गुड इव्हिनिंग, कसे आहात सर्वजण? तर मी ठेवला आहे चहा. तर चहाचा टाईम झाला होता, म्हटलं चहा पिऊन घ्यावा आणि चहा प्यावा, कारण आज आषाढी एकादशी आहे आणि तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा माझा एक मिनी ब्लॉग आहे. मी जो चहा बनवतो बनवता करू राहिली आणि तो मी अपलोड करणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर असाल तर नक्की बघताल.
तर या मग चहा घ्यायला.
आणि हे बघा, आता चहाला उकळी फुटली आहे आणि चहा उकळाच म्हणावं लागेल. तर मी चिवला आवाज देत होते की चल चहा घ्यायला, चल चहा घ्यायला, पण ती काही येतच नव्हती. तर हे बघा, मी पित आहे चहा. तर काय मग मंडळी, या चहा घ्यायला.